तीन सोडा. गट क्रमांक एक वेगाने सुटलेला आपण पाहतो. याच्यामध्ये काही गावठी बैल सुद्धा आहेत, काही देशी बैल आहेत आपण पाहतोय. गट क्रमांक एक सुटलेला. गाड्या परतीच्या मार्गावर येताना आपण पाहतो छोटी खोटा आहेत, एक सुद्धा अप्रतिम आहे. छोट्या खोटांनी मानकरी ठरतात. आणखी एक जोडी आलेली आहे. या पहिल्या गटामध्ये पाच गाड्या गेल्या होत्या आणि दोन गाड्या तर परतीच्या मार्गाला आहेत. द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरते. क्रमांकाला येणाऱ्या गाडीसाठी आदरणीय विजयांना देशमुख यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. मालकांचा पाहायला मिळतोय. पाहूया बैलगाडा शर्यत आणि या शर्यतीमध्ये पाहूया गट क्रमांक दोन मध्ये वेग वाढलेला आहे. पुन्हा एकदा गावठी खोंड पुढे येताना दिसत आहेत. जबरदस्त वेग, सुंदर. नंदू मारू नको आता, मारू नका, मारू नका, बैलांना मारू नका. फार छान. दुसऱ्या आणि तिसऱ्या आणि चौथ्या नंबरसाठी चोरस पाहायला मिळाली. फार सुंदर. आणखी एक गाडी आहे. आणा आणा. छोटी बैल आपण पाहतोय, एक तांबडा बैल आणि कापसा बैल अशी जोडी पाहतोय. पाहूया, अतिशय वेगाने आलेली जोडी आहे. यशवंत लोहार यांची जोडी दिसते ही. पाहूया सानेगावची जोडी, जबरदस्त वेग आहे. पाहूया ही जोडी सुद्धा इथे बाजी मारणार का? बबलू आणि रामचंद्र धुमाल. वा वा वा, फार सुंदर. या बैलाला आतल्या साईडला घ्या. सुंदर. गाड्या फार कमी आहेत या गटामध्ये. गट क्रमांक चार मध्ये फक्त चार गाड्या आहेत.
हे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. त्यांचा सुद्धा सन्मान समीर धुमाल यांनी करावा अशी त्यांना विनंती करते.
गाड्या पाहूया, वेगाने आलेली जोडी आपण पाह. अजूनही दोन जोड्या बाकी आहेत. पाहूया. या गटामध्ये चार गाड्या गेल्या होत्या. तिसऱ्या नंबरसाठी सुद्धा गाडी आलेली आहे. एक पाचच आहेत ना. अतिशय वेगाने हा गट सुटलाय. पहिला झटका, पहिला थरार जर आपण पाहिला तर वेग.
कोणाची गाडी इथे बाजी मारणार? खरं तर म्हटलं जातं हार कर जीतने वाले को कहते हैं बाजीगर. छोटे बैल पाहूया कशा पद्धतीने पळतात. फार सुंदर अप्रतिम वेग आणि इथे वेग आणि वेगच पाहायला मिळतोय. तीन गाड्यांमध्ये चुरस. वा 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 वा. फार सुंदर अप्रतिम शर्यत, याला म्हणतात शर्यत. हॅलो रामचंद्र काशीनाथ ताबडकर. एक दोन तीन. जाऊ द्या, जाऊ द्या वेगाने. वा वा वा, जाऊ द्या नंदू, जाऊ द्या गाडी जोरात. सन्मान्य किशोर दिवकर या ठिकाणी. पाहूया वेगाने येतात, वेगाने गाड्या येतात. या गटामध्ये अनुश्री समीर धुमाल यांची गाडी सुद्धा आहे, पाहूया. आणि सध्या तरी एक नंबरला तीच गाडी पळते, पाहूया. फार सुंदर अटीतटीची लढत आहे. चारही गाड्या अतिशय वेगाने येत आहेत. जिचा आज वाढदिवस अशी सर्वांची लाडकी अनुश्री समीर धुमाल हिची गाडी सध्या तरी एक नंबरला आहे, पाहूया काय करणार. हा बैलगाडीचा थरार आहे. रस्ता मोकळा करा, रस्ता मोकळा करा. वा वा वा, पाहूया. सुंदर सुंदर अप्रतिम. वा वा वा, चुरस आहे, चुरस आहे, चुरस आहे. दोन आणि तीन नंबर साठी सुद्धा चुरस आहे. फार सुंदर अप्रतिम. एक दोन तीन. वा वा, सुटला वर जाऊ दे, हरकत नाही. तुम्ही काय करताय? तुम्ही येऊन सांगताय पाहुणे येतात आणि गाड्या सोडताय. सनी जाधव यांची गाडी पुढे पळताना दिसते, पाहूया. फार सुंदर अप्रतिम छोटी खोट आहे, पाहूया या गटामध्ये सनी जाधव. आणि आपण पाहतोय दुसऱ्या फायनल सुद्धा गाडी वेगवान आहे. मारू नका सनी जाधव, मारू नका, हात आवरा. फार सुंदर, वा वा वा. तीन नंबर मधला पट्टा बघला त्याला. अरे मध्ये राहू नका, वेगवान गट आहे, सेमीफायनलचा गट आहे. चला जोडा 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 जरा घाई करा, फटाफट फटाफट जोडा. भरपूर मोठ्या प्रमाणात प्रेक्षक आहेत. संतोष जरा प्रेक्षकांकडे कॅमेरा मार. भरपूर प्रेक्षक, मोठ्या प्रमाणात रसिक प्रेक्षक, दर्जी प्रेक्षक ज्यांना आपण म्हणतो. नाद एकच बैलगाडा शर्यत हे छायाचित्र टिपताना. एक दोन तीन. वेगवान गाड्या, अतिशय वेगवान गाड्या चुरशीत चाललेल्या आहेत, पाहूया. अटीतटीची चुरस होईल सेमीफायनलचा गट. प्रेक्षकांना विनंती, रस्ता मोकळा. प्रथम क्रमांकाचा मानकरी कोण ठरणार सेमी फायनल मध्ये? तर पाहूया, चुरस लागलेली आहे. बैलगाड्या तर जाताना अतिशय वेगाने गेल्या होत्या.
वा वा वा, फार सुंदर सुरस, याला सुरस म्हणतात. पाहूया तिन्ही गाड्या वेगाने आहेत आणि तीन गाड्यांमध्ये एवढी अटीतटीची लढत. फार सुंदर वासुदेव गुगले आणि त्यांच्या पुढे सुद्धा आपण पाहतोय चंद्रकांत ड्रायव्हर, जबरदस्त गाडी. अंतिम तीन गाड्यांमध्ये इथे आपण पाहतो बकासूर सुद्धा आलेला आहे. फार सुंदर. यशवंतखार गावातील आहे, तो सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. याच गावातील फायनलच्या दोन गाड्या आहेत. अंतिम विजेता कोण असणार हे सुद्धा महत्वाचं आहे. नंदुशेठ तयार काय तुमच्या दोन्ही पण पाहूया. ही खुर्ची पकडा जरा, मी बघतो वरून आता. पाहूया एक काला कोसा आणि सफेद. पाहूया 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 पाहूया. निवास भगत यांची गाडी आणि त्याचबरोबर ठाकूर साहेबांची गाडी. वेगवान गाड्या दोन्ही. जरा रसिक प्रेक्षकांना विनंती आहे, पाठीमागून गाड्या येतात, लक्ष ठेवा. वेगवान गाड्या, वेगवान गाड्या. आशीर्वाद सुद्धा आपण पाहतोय. पाहूया प्रफुल्ल गायकरची गाडी सुद्धा आलेली आहे. प्रेक्षकांना विनंती, एक गाडी मागून येते, स्वतःची काळजी घ्या. लक्ष ठेवा, लक्ष ठेवा. एक गाडी आलेली आहे, वेगाने आलेली गाडी आहे.